नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अपंगांच्या UDID कार्डसाठी 3 दिवसांचा संघर्ष अखेर यशस्वी. सरकारी अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे दिव्यांग नागरिकांची गैरसोय. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार सध्या दिव्यांग अपंग व्यक्तींना 1500 मासिक पेन्शन दिली जाते. मात्र नवीन नियमानुसार UDID card काढल्यास या पेन्शनमध्ये 1000ने वाढ होऊन एकूण 2500 इतकी पेन्शन मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर ने शिवपुरी येथील अपंग नागरिकांनी ग्रामपंचायतीमध्ये सामूहिक बैठक घेऊन सोमवारी सकाळी 8 वाजता CPR सरकारी रुग्णालय येथे जाऊन UDID कार्डसाठी प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतला. मात्र सरकारी अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे अपंगांना सलग 3 दिवस त्रास सहन करावा लागला. अधिकाऱ्यांची ठरलेली कामाची वेळ सकाळी 10 ते दुपारी 1 अशी असतानाही ते 11 नंतर येत होते आणि 1 वाजता OPD बंद करून निघून जात होते. या कामचुकार वृत्तीमुळे अपंग नागरिकांना प्रचंड गैरसोय झाली. शेवटी बुधवारी सर्वांच्या एकत्रित प्रयत्नामुळे UDID card प्रक्रिया पूर्ण झाली. कार्ड मिळाल्यानंतर सर्व अपंगांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकला. S News महाराष्ट्रासाठी कोल्हापूर प्रतिनिधी सचिन लोंढे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.